नमस्कार, माझे नाव अनुष्का अनिल चवले, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू विद्या मंदिर, राधानगरी. आमच्या गटाचे नाव राजमाता जिजाऊ. Vikasit Bharat Buildthon 2025 अंतर्गत आम्ही एक उपक्रम बनवलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव पिण्याच्या पाण्याचे प्रदूषण थांबवणे असे आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहल मल्हारी मंडळकर. डोंगरातून नदीच्या रूपात पाणी येत आहे व शहरात अनेक कारखाने डोंगरातून येणारे स्वच्छ पाणी वापरतात. कारखान्यातून बाहेर पडणारे सांडपाणी नदीत सोडले जाते व नदीतल्या पाण्याचे प्रदूषण होते.
नमस्कार, माझे नाव श्रुतिका शिवाजी चरवे. गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या साठ्याजवळ कपडे, भांडी धुणे, जनावरे धुणे या क्रिया करतात. त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होते.
नमस्कार, माझे नाव श्रेया प्रदीप पाटील. पिण्याचे पाणी प्रदूषित होते व लोकांना, पक्ष्यांना, प्राण्यांना पिण्याचे पाणी स्वच्छ मिळत नाही व नदीमध्ये साचलेली घाणीपासून डासांची निर्मिती होते व आजार वाढतात व प्रदूषित पाणी लोकांनी प्यायल्यामुळे लोकांना पोटाचे विकार होतात.
नमस्कार, माझे नाव जान्हवी संदीप प्रभू. तर आज आपण पाण्याचे प्रदूषण थांबवायचे उपाय पाहूया. सर्वप्रथम कारखाने व उद्योग यामधून बाहेर पडणारे सांडपाणी पिण्याच्या पाण्याला सोडण्यात येऊ नये व गावामध्ये पिण्याच्या पाण्याला कपडे धुणे, भांडी धुणे या प्रक्रिया करू नये.
यामुळे आपल्याजवळील सांड या स्वच्छ राहतील व पाण्याचे प्रदूषण थांबेल. धन्यवाद.
धन्यवाद.